जे महायुतीचं जागा वाटप आहे, महाविकास आघाडीचं जागा वाटप आहे, यामध्ये तुलनेनं महाविकास आघाडीचे जे तीन पक्ष आहेत, काँग्रेस, त्यानंतर ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, हे तीन पक्ष आहेत, यांच्यामध्ये एकमत आहे काय की 20 जागा शिवसेनेनं लढायच्या, 18 जागा काँग्रेसने लढायच्या, 10 जागा ह्या राष्ट्रवादी काँग्रेसनं लढायच्या. आणि यामध्ये मग आपण वंचित बहुजन आघाडी असेल ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची किंवा राजू शेट्टींची शेतकरी संघटना असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना, यांना आपण जागा द्यायच्या. या व्यतिरिक्त जर का ऐनवेळी बहुजन विकास आघाडी जी हितेंद्र ठाकूर यांची आहे, त्यांनी जर का 1-2 जागांचे प्रस्ताव आपल्याला दिले तर त्यावरती विचार करायचा, असं एक ढोबळमानानं एकमत हे महाविकास आघाडीमध्ये झालेलं होतं. त्यानंतर महाविकास आघाडीचे जे ज्येष्ठ वरिष्ठ नेते आहेत, जे निर्णय घेणारे आहेत, जसं की राहुल गांधी, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे, उद्धव ठाकरे, संजय राऊत, त्याचबरोबर शरद पवार, जयंत पाटील, या मंडळींमध्ये कमालीचं ऐक्य दिसतंय की आपल्याला काहीही करून महाविकास आघाडी म्हणून भाजपप्रणित महायुतीच्या समोर किंवा विरोधात ही निवडणूक लढायची आहे. महाराष्ट्रातल्या ज्या लोकसभेच्या 48 जागा आहे तिथे निकाल फिरवायचा आहे. आता यामध्ये महाविकास आघाडी वंचित बहुजन आघाडीबरोबर चर्चा करते. वंचित बहुजन आघाडीनं टॅक्टिकल अलायन्स विथ ठाकरेंची शिवसेना बंड झाल्यानंतर केलेला आहे. म्हणजे एक तत्वतः की आपण सोबत निवडणूक लढवायची असा एक अलिखित करार हा ठाकरेंची शिवसेना आणि प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये मातोश्रीवरती झाला. आणि मग काँग्रेस असेल किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांनी हे गृहीत धरलं की वंचित बहुजन आघाडी ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आहे आणि आता आपल्याला तिघांना मिळून आपल्या काही जागा या वंचितला द्यायच्या आहेत. मी कालही सांगितलं की शरद पवार असं म्हणतायत की 5 ते 6 जागा ह्या वंचितला सुटल्या पाहिजे. त्यांचा तो फेअर असा चंक आहे की त्यांची तेवढी ताकद आहे, 6% मतं राज्यातली त्यांच्याकडे आहेत आणि मग त्यांच्या ताकदीचा विचार करून कोणत्या जागांवरती ते सक्षम उमेदवार देऊ शकतात, त्यांची पक्ष संघटना, त्यानंतर त्यांचं बूथ मॅनेजमेंट चांगलं आहे, तिथे त्यांची पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची, मतदारांची संख्या महत्त्वाची आहे, तिथं त्यांना तेवढ्या जागा सोडायच्या. विजय वडेट्टीवारही म्हणाले की 4 ते 5 जागा आम्ही त्यांना सोडू शकतो.
ठाकरे गटही असं म्हणतंय की ते 20 पर्यंत येत आहेत. जरी संजय राऊत 22 जागा 22 जागा 23 जागा म्हणत असले तरी ते 20 किंवा त्यापेक्षाही जर का 2-3 जागा त्यांच्या वंचितला गेल्या तर ते 18वर येतील. काँग्रेससुद्धा 17-16वरती येईल. राष्ट्रवादी काँग्रेस ही 10 जागांची 7-8 वर येईल आणि वंचितला 5 ते 6 किंवा 5 ते 6 जागा ह्या दिल्या जाऊ शकतात अशी आपल्याला माहिती आहे. आता वंचितसाठी सुद्धा वंचितचं सोशल मीडिया कॅम्पेन किंवा सोशल मीडियावरती प्रेझेन्स हा चांगला आहे. त्यामुळं काय होतं आहे, वंचितची जी युवा पिढी आहे, वंचित बहुजन आघाड्यांच्या सुजात आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये ते खूप इंथुझियास्टिक आहे. प्लस त्यांचे जे नेते आहेत ॲडव्होकेट prakash ambedkar यांना माहिती आहे की महाराष्ट्रातलं वातावरण कसं पोलराईज झालेलं आहे आणि हे पोलरायझेशन जे आहे ते वंचित टपका ओबीसीमधला, दलितांमधला, दलित आणि वंचित ओबीसीज यांचा जो टपका आहे तिथे राज्यघटनेला, संविधानाला घेऊन भाजप विरोधी वातावरण तयार केलं गेलं. त्यामध्ये खुद्द प्रकाश आंबेडकरांचा मोठा सिंहाचा वाटा आहे की वेगवेगळी प्रकरणं असेल किंवा जेव्हा जेव्हा भाजपनी असा विषय पुढे नेला की जिथे हिंदू जनजागरण किंवा हिंदू आक्रोश मोर्चे जे निघालेत तिथे हिंदुत्वाची ललकार दिली गेली किंवा लव जिहादसारखे मोर्चे किंवा आंदोलनं केली गेली, तर तिथे prakash ambedkar आणि त्यांच्या वंचित बहुजन आघाडीनं ठोस भूमिका घेतली, जी इतर पक्षाच्या नेत्यांनी पाहिजे तशी ठोस भूमिका ही घेतलेली नाही. आणि त्याचं एक पाठिंबा किंवा पाठबळ हे वंचितला गेल्या 1-1.5 वर्षामध्ये चांगलं मिळालं. पण याचा अर्थ असा नाही की वंचितची पक्ष संघटना प्रचंड बळकट झालेली आहे आणि म्हणून ते म्हणतायत की आम्हाला 12 जागा द्या, आम्हाला 6 जागा द्या. ती जी पक्ष संघटना आहे ना ती बूथ मॅनेजमेंटवरती अवलंबून आहे. तुमचं बूथ मॅनेजमेंट हे कशा पद्धतीनं तुम्ही सक्षम केलेलं आहे, तुमच्या पदाधिकाऱ्यांच्या जे बूथ मॅनेजमेंटचे शिलेदार आहेत त्यांचं वर्कशॉप कसं घेतलं, त्यांच्या ज्या मतदारांच्या याद्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत किती सर्क्युलेट झाल्या, ते स्वतः मतदार जे आहेत त्यांच्या घरोघरी पोहोचले आहेत, नाही पोहोचलेले आहेत, त्यांनी किती मतदारसंघांवरती लक्ष केंद्रित केलं. कारण इतकी मोठी तर पक्ष संघटना नाही आहे काँग्रेससारखी की सबंध राज्यभर 48च्या 48 मतदारसंघामध्ये वंचितचं बूथ मॅनेजमेंट चांगलं असेल तर हा जो विचार आहे ना त्यावरती काहीशी शंका ही अनेक नेत्यांना, कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या म्हणा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणा किंवा ठाकरेंच्या शिवसेनेच्या आहे की जी ताकद दिसते ती ऑन पेपर दिसत आहेत, ते सांगतायत म्हणून. म्हणजे जो प्रस्ताव 27 जागा आम्ही इथं तयारी सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही जागा ह्या अशा आलेल्या आहेत की जिथे त्यांची ताकद नाही आहे असं लक्षात आलेलं आहे, द्यायच्या म्हणून दिल्या आहेत की काय असं ते झालेलं आहे. आणि मग त्यामध्ये एक असा एक सूर असा आहे की आपण 5 ते 6 जागांवरती तडजोड करायची, उमेदवार आपल्याला त्यांनी सांगायची. जसं मी एक उदाहरण दिलं होतं की अमरावतीची जी अनुसूचित जातीची राखीव जागा आहे लोकसभेची, जिथे नवनीत राणा या खासदार आहेत, तर तिथे आता महायुतीकडनं उमेदवार कोण असतील, नवनीत राणा असतील की माजी केंद्रीय मंत्री, माजी आमदार, खासदार, आमदारी होते खासदार आनंदराव अडसूळ असतील. चर्चा अशी आहे की आनंदराव अडसूळ यांना कदाचित महायुतीकडनं ती जागा दिली जाईल का, आणि नवनीत राणा यांच्या बाबतीत जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे त्यामुळे त्यांच्या बाबतीत भाजप श्रेष्ठी काही वेगळा निर्णय घेतील, ही चर्चा आहे. पण इथे मग काँग्रेसने प्रस्ताव असा दिला वंचित बहुजन आघाडीला की तुम्ही दर्यापूरची जी अनुसूचित जातीची राखीव विधानसभा जागा आहे तिथे बळवंत वानखेडे हे आता आमदार आहेत काँग्रेसचे, ज्यांनी अभिजित अडसूळ यांचा पराभव केला होता मागच्या विधानसभा निवडणुकीला, तिथे सुजात आंबेडकरांना विधानसभेला तुम्ही आमदार करा, सहज निघतात तिकडनं, ती जागा तिकडे घ्या. आणि बळवंत वानखेडे जे आहेत ते काँग्रेसचे उमेदवार म्हणून, महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून त्यांना अमरावतीची जागा लढू द्या आणि तुमचीही ताकद त्यांच्या मागे लागा, त्यांचा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे तो वंचितनं घ्यावा विधानसभेला, अशी चर्चा काँग्रेस करत आहे. म्हणजे अशा, हे मी एक उदाहरण दिलं, अशा अनेक ठिकाणी त्यांच्या चर्चा चाललेल्या आहेत. सांगायचं तात्पर्य असं आहे की महाविकास आघाडीमध्ये हे जे 3 पक्ष आहेत या 3 पक्षांमध्ये एकमत आहे की आपल्याला काहीही करून महाविकास आघाडी म्हणून आपण प्रयोग केला, यशस्वी झाला, 2.5 वर्ष सरकार आपलं होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यानंतर सगळी फाटाफूट आणि बंड झालेला आहे, आता आपण विक्टीम आहोत आणि आपण आता विक्टीम कार्ड खेळलं पाहिजे, सिंपती लाईज विथ अस असं यांना वाटतंय. जर का आपण एकत्र राहिलो तर उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी, तर मग आपण तिघं तर एकत्र आहोत. आपल्यामध्ये 6% वोट शेअर असलेली वंचित बहुजन आघाडी आपल्याला पाहिजे. आणि यावेळेस का कुणास ठाऊक ॲडव्होकेट prakash ambedkar यांनाही असं वाटतंय का की खरंच महाविकास आघाडीमध्ये आपण जावं, कारण मग त्याशिवाय काय ते उद्धव ठाकरेंबरोबर आले असते, तत्वतः त्यांनी तिथे युती केली असती. आणि म्हणून मग प्रकाश आंबेडकरांची जी एक फेअर ताकद आहे 4 ते 6 मतदारसंघांची, कोणत्या जागा असाव्यात, किती जागा असाव्यात, त्यातले राखीव किती असतील, अकोल्यासारखा एखादा खुला मतदारसंघ असेल, असं कॉम्बिनेशन परम्युटेशनमध्ये जागा वाटप जे आहे ते पुढच्या 2-3 दिवसामध्ये निश्चित करण्याचं महाविकास आघाडीचं धोरण दिसतंय. आणि प्रकाश आंबेडकरही अनुकूल दिसतात. याचं कारण असं की एक बातमीमध्येच परवा आली की अकोल्याला स्वतःची उमेदवारी प्रकाश आंबेडकरांनी जाहीर केली तिथनं ते 1998 आणि 99ला खासदार म्हणून लोकसभेवर गेले होते, तेही काँग्रेस प्रणिता. त्यानंतर मग काँग्रेसबरोबर आघाडी झाली नाही प्रकाश आंबेडकरांची. एक वर्ध्याची जागा तिथे कोणी राजेश साळुंके नावाचे उमेदवार त्यांनी जाहीर केले आणि एक पाटील नावाचे कोणी सांगलीला उमेदवार जाहीर केले. पण मग त्या बातमीचं खंडन केलं गेलं की असं काही नाही आहे, आम्ही कोणते उमेदवार वगैरे काही जाहीर केलेलं नाही आहे, अजूनही आमची बोलणी आणि प्रस्ताव यांची देवाणघेवाण चाललेली आहे. काही गोष्टी आम्ही त्या मांडल्या आहेत आणि पत्रच पाठवलेलं आहे की 15 OBC उमेदवार महाविकास आघाडीचे असावे, 3 मुस्लिम समुदायाचे असावेत आणि 2 ज्या जागा आहेत जसं की मनोज जरांगे पाटलांना जालन्यातनं उभं करा किंवा डॉक्टर अभिजित वैद्य यांना पुण्यातनं उभं करा, असे त्यांनी ते प्रस्ताव किंवा अटी शर्ती दिलेल्या होत्या. त्यावरती महाविकास आघाडी विचार करते आणि तशा जागांची किती जागा द्यायच्या या बाबतीत बोलत आहे. शरद पवारांचं जे मुख्य वाक्य आहे परवाचं की 5 ते 6 जागा वंचितला सुटल्या पाहिजेत. शरद पवार हे सोशल इंजिनिअरिंग, गोळाबेरजेचं राजकारण हे करत आलेले आहेत. बेरीज वजाबाकीचं राजकारण जे यशवंतराव चव्हाण करत होते तेच शरद पवार करत आजवर 56 वर्ष त्यांची संसदीय कारकीर्द चाललेली आहे. म्हणजे त्याचंही एक उदाहरण म्हणजे त्यांना असं वाटतं की महादेव जानकर जे धनगर समाजाचे सर्वोच्च नेते आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार महादेव जानकर माजी मंत्री, त्यांना जर का म्हाडाची उमेदवारी ही महाविकास आघाडीनं दिली तर त्याचा फायदा हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये धनगर बहुल जो विधानसभा क्षेत्र आहे तिथे मोठ्या प्रमाणात होतोय आणि खास करून बारामती मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळेंनाही त्याचा फायदा होईल. तर मग तसा विचार म्हणजे सातारमध्ये होईल, सांगलीमध्ये होईल, इकडे कोल्हापूरमध्ये होईल, हातकणंगलेमध्ये होईल, माढात तर होईलच. तर असा विचार शरद पवारांनी केला आणि that was a very tactical move. जेव्हा ते असं म्हणाले की एक उमेदवारी मला धनगर समाजाच्या नेत्याला द्यायची आहे आणि ते नाव महादेव जानकर आहे. तर अशा ज्या सोंगट्या हलवणं असतं राजकारणामध्ये, त्यामध्ये जसे अमित शहा हे भाजपचे चाणक्य आहेत तसेच महाविकास आघाडीचे चाणक्य महाराष्ट्रातले शरद पवार आहेत. आता त्यांचं म्हणजे मला सांगायचं हे आहे की महाविकास आघाडीमध्ये वंचित जर का सोबत येत असेल तर त्यांना 4 ते 6 जागा सोडायच्या यावरती जवळजवळ निश्चिती होते. वंचितनं ठरवायचं आहे की जागांवरती किती तडजोड करायची आहे आणि किती ताकदीनं निवडणूक लढवायची आहे. वंचितनं ठरवायचं आहे की त्यांना स्वतंत्र जायचं आहे का. लक्षात घ्या, मी सायलेंट ऑब्झर्वर म्हणून, आणि आता तर बोलकाच आहे, बोलतोच आहे रोज राजकारणावरती, एक गोष्ट सांगतो, कधी नव्हे ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल शरद पवारांची आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांनी प्रकाश आंबेडकरांबरोबर चर्चा केली आहे, त्यांना बैठकीला बोलवलं आहे, म्हणजे ते प्रत्यक्ष चर्चा करतायत. मागच्या वेळेस जेव्हा प्रस्तावांची देवाणघेवाण झाली तेव्हा अशा जागा ह्या वंचित बहुजन आघाडीनं मागितल्या की लोकसभेला आघाडी होणं शक्यच नव्हतं आणि ती झालीच नाही. बारामतीची जी जागा मागितली होती. तर सांगायचं हे आहे की यावेळेस काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना यांनी प्रकाश आंबेडकरांना एंगेज ठेवलं चर्चेमध्ये, प्रस्तावांमध्ये, जागा वाटपाच्या चर्चेमध्ये, वाटाघाटीत एंगेज ठेवलेला आहे. प्रकाश आंबेडकरांना आता जातो म्हटलं बाहेर तर इतकं बाहेर यांना सोडून जाणं सोपं नाही आहे. त्यात त्यांचाही नुकसान किंवा फटका हा जो भाग आहे हा त्यांना बसू शकतोय. प्लस महाविकास आघाडीचं तर म्हणणंच आहे की वंचित बहुजन आघाडीचा सर्वाधिक फटका त्यांनाच बसणार आहे, तेव्हा वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीमध्ये हवीच आहे, हे त्यांचं एकमत आहे. त्यावरती कोणीही नेता असं म्हणत नाही की ते आम्हाला नको आहेत. आता हा झाला भाग महाविकास आघाडीचा. महाविकास आघाडीपेक्षाही सत्ताधारी जी महायुती आहे भाजप प्रणित, ज्यामध्ये भाजप आहे, एकनाथ शिंदेंची शिवसेना आहे किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, ही जी महायुती आहे इथे जागांचं त्रांगडं जास्त आहे.